मुक्ताईनगर येथे पुरनाड जवळ महामार्गाचे काम बंद पाडताना मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला चंद्रकांत पाटील यांना अंदाज उत्स्फूर्त गर्दी. मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनाड पुलाजवळ इंदोर महामार्गाचे काम मंगळवारी आज दि. जुलै बावीस सकाळी पोलीस बंदोबस्तात पुन्हा सुरू करण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काम बंद करण्यासाठी आंदोलन सुरू केले. पोलिसांनी हस्तक्षेप करत शेतकऱ्यांना अडवले आणि काहींना ताब्यात घेतले. यानंतर त्यांना भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला आणल्यावर गर्दी झाली होती. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अशोक नखाते, बाजारपेठ पोलीस स्टेशनचे अधिकारी व स्टाफ उपस्थित होता. महामार्गावर काम सुरू असल्याची माहिती मिळताच आमदार चंद्रकांत पाटील तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी काम थांबवण्याची मागणी केली. प्रांताधिकाऱ्यांनी महामार्गाचे काम सुरूच राहील असा ठाम पवित्रा घेतल्याने आमदार संतप्त झाले आणि त्यांनी रास्तारोको आंदोलन सुरू केले. पोलिसांनी अनेक वेळा विनंती करूनही आमदारांनी आंदोलन मागे घेतले नाही, त्यामुळे त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले. उल्लेखनीय म्हणजे इंदूर राष्ट्रीय महामार्गाच्या या प्रकल्पामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या असून त्यांना अद्यापही योग्य मोबदला मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. हे प्रकरण आता अधिकच चिघळले आहे.
आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांचा पोलीस बळाच्या जीवावर धरपकड करून त्या काम जबरदस्तीने चालू करणे हा खऱ्या अर्थाने त्या लोकांवर अन्याय आहे. काही शेतकऱ्यांना आणि काही शिवसैनिकांनी आता यांनी ताब्यात घेतलेल्या पोलिसांनी, पण एका कॉन्ट्रॅक्टरसाठी जे काम करताय खऱ्या अर्थाने कायदा सुव्यवस्थेसाठी पोलिसांनी काम केलं तर बरं राहील. आजच्या काळामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना एक आशा आहे, पण त्या आशा मोडकळीत आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारकडून होतो की काय असं मला वाटायला लागलंय. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेल की या शेतकऱ्यांची कायमची पोटाची भाकर जाते, त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्यासाठी त्यांचा लढा आहे, पण लढा चिघळण्याचं काम आपण करू नये, कारण महायुतीने खूप चांगलं काम आजपर्यंत केलेलं आहे आणि या कामामध्ये किमान शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्यावा एवढी विनंती आपल्या निमित्ताने मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करतो. आणि सरकारच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की हा अन्याय होतो.
एक शासनाच्या आदेशाने काम चालू आहे हायवेचं मुक्ताईनगरला. त्याच्यामध्ये अ, अ, अडवण्याचे प्रयत्न केला म्हणून काही लोकांना पूर्वी ताब्यात घेतलेलं होतं. नंतर माननीय आमदार साहेब आणि त्यांचे कार्यकर्ते स्पॉटवर आले होते. त्यांनी अ, ज्यांनी पण काम अडवण्याचा प्रयत्न केला होता त्यांना आपण प्रतिबंधात्मक स्थानबद्ध केलेला आहे. तर नंतर आता वरिष्ठांचे अ, निर्णयानुसार, आदेशानुसार पुढील कारवाई.
आंदोलन करावं लागत आहे आणि तुम्हाला आज अटक करण्यात आलेली आहे, काय बोलणार तुम्ही?
मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. इथे कुठे अन्याय होत असेल ते माझं सरकार असो की कोणाचं सरकार असो, आज या शेतकऱ्यावर अन्याय होतो, अडीचशे शेतकऱ्यावर अन्याय होतोय. त्यांची जमीन मातीमोल पद्धतीत सरकार जबरदस्तीने घेत आहे, तर पैसे नाही घेतल्यावर मी ताबा घेतला आणि जबरदस्ती काम करताय. आंदोलन करणे हा माझा स्थायी भाव आहे आणि मी बालपणापासून शिवसैनिक आहे, त्याच्यामुळे आंदोलन मी करतो. सरकार माझं असो की विरोधाचं असो.
हे सरकारच्या सरकारच्या हुकुम हुकुमशाही आहे का?
हंड्रेड सरकारची प्रशासनाची आहे, काम करतोय, त्याचा निषेध केला पाहिजे.